नाही नाही हां सर, बोला.
शासनाने जो आज क- करंत कर- कंत्राटीकरणाचा जो जी आर होता तो मागे घेतला, त्याचा आम्ही आज स्वागत करतो. आणि जो काही या विद्यार्थी संघटनेनं आज जो नांदेड जिल्ह्याच्या ज्या विद्यार्थ्याने धैर्याने सहभाग घेऊन वेगवेगळ्या अ, ताकी जे आंदोलनाची जी सुरुवात केली, या आंदोलनाची सुरुवात झाल्यानंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये ती आंदोलनाची सुरुवात झाली आणि अ, मोठ्या जो सहा ऑक्टोंबरचा जो मोर्चा होता तो मोठ्या प्रमाणामध्ये इथं झाला आणि त्याचं फलित म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचे पडसाद उमटले आणि शासनाने आज तो जी आर मागे घेतला. आम्ही एक पालक या नात्याने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नॅशनल असोसिएशनचे आमचे अशोकजी गायकवाड असतील, आमचे सरोदे साहेब असतील, आमचे पंडित साहेब असतील, आमचे जे सर्व सहकारी असतील, त्या सर्वांच्या वतीनं आम्ही अ, शासनाचे आभार मानतो आणि ही लढाई इथं न थांबता विद्यार्थ्यांनी नेटाने पुढे न्यावी अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विविध विभागामध्ये जे खाजगीकरणाविषयी अ, अतिशय वाईट धोरण आणलं होतं गव्हर्नमेंटनी, त्याचा आज फडणवीस साहेबांनी जे अ, खा- कंत्राटीकरणाचा जी आर रद्द करण्याविषयी घोषणा केली, त्याबद्दल निश्चितच गव्हर्नमेंटचं अभिनंदन आहे. पण आमच्या ज्या मोर्चामध्ये पंधरा मागण्या टाकलेल्या होत्या, नांदेडच्या मोर्चाची धास्ती घेऊन जे तुम्ही काम करत आहात, पण त्याच्यातल्या पंधराच्या पंधरा मागण्या जोपर्यंत मान्य मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. कारण राज्यातली पेपर फुटी असो, राज्यातली शिक्षक भरती एक वर्ष झालं रेंगाळलेली आहे पेपर देऊन, आणखी शाळा शाळा खाजगीकरणाचा प्रश्न आहे. हा प्रश्न प्रलंबित असल्याने आम्ही गृहमंत्र्याला जबाब विचारणार आहोत. याच्या पुढेही आमची लढाई आणखी तीव्र करून या जे पेपर फुटीवर कडक असा कायदा झाला पाहिजे. एमपीएससी आयोगाअंतर्गत सर्वच विभागातील भरती परीक्षा झाल्या पाहिजे. ज्या दीड लाख परीक्षा नोव्हेंबर जागा नोव्हेंबरपर्यंत राज्य शासन भरणार होतं, त्या सर्वच जागा आता शासकीय नोकरीमधून गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना देऊन तात्काळ भरती राबवावी, मेगा भरती करावी अशी मी विनंती करतो आणि खाजगीकरणाचा जी आर रद्द केल्याबद्दल शासनाचे धन्यवाद व्यक्त करतो.
जो जी आर मागे घेण्याची घोषणा केली त्याबद्दल आम्ही मुख्यमंत्र्याच्या घोषणेचे स्वागत करतो. परंतु आमची एक प्रमुख मागणी अजून आहे जी जो मागण्या त्यांनी जो जी आर मागे घेतलाय त्याची अंमलबजावणी ही त्वरित झाली पाहिजे. अदरवाईज आम्ही हे महा आंदोलन असंच चालू ठेवणार आहोत आणि महाराष्ट्रात याही पक्षाने तीव्रतेने हे आंदोलन उभे राहील. आणि मुळात एक गोष्ट होती की सरकार म्हणत आहे की आधी आधीच्या सरकारचं पाप आहे, हे पाप कोणाचं जरी असेल तरी हे पाप फेडण्याची परिस्थिती ही विद्यार्थ्यांची नाही.
हे तुम्ही केलेलं पाप विद्यार्थ्यांनी का फेडावं? याच्या विरोधामध्ये आज अ, सरकारला विद्यार्थ्यांनी एक गोष्ट नोटीस करून दिलेली आहे की जर तुम्ही आमच्या मागण्या म्हणून मान्य करणार नाही तर तुम्हाला सरकारी सरकारा सरकार म्हणून तुमचं काम करण्याचा कोणताही नैतिक अधिकार उरलेला नाही. त्या हिशोबानं या नांदेडला जो महामोर्चा झाला होता त्याला घाबरून असेल म्हणा किंवा त्याची दखल घेऊन म्हणा, आज उपमुख्यमंत्र्यांना हे घोषित करावं लागलं की आम्ही हा जी आर मागे घेतोय. धन्यवाद.